नमस्कार. आपल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची आदरणीय पवार साहेबांच्या आणि सुप्रियाताईंच्या उपस्थितीमध्ये काय चालत नाही उपस्थितीमध्ये उपस्थितीमध्ये पक्ष कार्यालयात आजच नुकतीच बैठक झाली आणि या बैठकीमध्ये राष्ट्रवादी विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील विधानसभेतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे गटनेते म्हणून श्री jitendra awhad यांना गटनेते म्हणून निवडण्यात आलं. त्याचबरोबर राष्ट्रवादी विधानसभेतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे मुख्य प्रतोद म्हणून रोहित rr patil यांची निवड करण्यात आली आणि त्यांना जोडून प्रतोद म्हणून माननीय उत्तम जानकर साहेब यांची निवड करण्यात आली.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.